अवघ्या 4 तासावर कंदुरीचा बेत आला आणि बकरच पळून गेलं. अशी घटना खरं तर घडली आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता, एक व्यक्ती त्या बकऱ्याच्या पाठीमागे पळतो आहे. अवघ्या 4 तासावरती कंदुरीचा बेत आहे आणि इकडं मात्र बकरच पळून गेल्याची ही घटना घडलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, समोर बकरं पळतंय, त्याच्या पाठीमागे एक व्यक्ती कोणीतरी पळताना पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. हा व्हिडिओ कुठला आहे याच्याबाबत अजूनही खुलासा झालेला नसला तरी सुद्धा हा व्हिडिओ एका कंदुरीच्या कार्यक्रमाचा. कंदुरीचा कार्यक्रम ठरला, अवघ्या 4 तासावरती कंदुरीचा बेत आहे. पाहुणे मंडळी सुद्धा सगळे आले आहेत, मात्र बकरच पळून गेले आणि अशी घटना घडली आहे. हा विनोदाच्या ढंगानं व्हिडिओ सोशल माध्यमांवरती खरं तर व्हायरल केला जातो आहे. मात्र सगळा कार्यक्रम जो आहे तर तो बकऱ्यानं पांगवल्याचं कुठेतरी पाहायला मिळतंय आणि या बकऱ्याचा पाठलाग करता करता मालक घामाघूम झाल्याचं सुद्धा खरं तर निदर्शनात आलंय. आणि हा व्हिडिओ विनोदाच्या अंगानं सोशल माध्यमांवरती सध्या व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की समोर बकरं पळतंय, त्याच्या पाठीमागे एक व्यक्ती लागलेला आहे आणि हे बकरं काही मालकाच्या हातात गठायला तयार नाहीये. अवघ्या 4 तासावरती कंदुरीचा बेत आलाय आणि इकडं बकरं मात्र पळून गेल्याची ही घटना घडली आहे. आता कार्यक्रम करायचा कसा, आलेल्या पाहुणे मंडळींना जेव काय घालायचं, खरं तर हा सगळा प्रश्न मालकाच्या समोर असावा. आणि बकऱ्याचा पाठलाग करत असताना मालक घामाघूम झाल्याचं पाहायला मिळतंय, बकरं मात्र घावायला तयार नाहीये. हा व्हिडिओ सोशल माध्यमांवरती प्रचंड व्हायरल होतो आहे. वेगवेगळ्या गोष्टीसाठी देवाला बोकडे कापले जातात, नवसासाठी म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी असे कार्यक्रम राबवले जातात. आणि असा जर का कंदुरीचा कार्यक्रम असेल आणि त्यात जर का बोकड पळून गेलं तर मग मात्र तारांबळ उडते आणि याचाच प्रत्यय या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला येऊ शकतो. अवघ्या 4 तासावरती कंदुरीचा बेत आणि इकडं मात्र बकरं पळून गेल्याची ही घटना खरं तर घडल्याचं पाहायला मिळतंय. तरी सुद्धा हा व्हिडिओ एका कंदुरीच्या कार्यक्रमाचा. कंदुरीचा कार्यक्रम ठरला, अवघ्या 4 तासावरती कंदुरीचा बेत आहे. पाहुणे मंडळी सुद्धा सगळे आले आहेत, मात्र बकरच पळून गेले आणि अशी घटना घडली आहे. हा विनोदाच्या ढंगानं व्हिडिओ सोशल माध्यमांवरती खरं तर व्हायरल केला जातो आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यासाठी देऊ, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.